Punjab National Bank म्हणलं की आपल्याला आठवतो नीरव मोदी आणि मेहुल चोक्सी. नीरव मोदी आणि मेहुल चोक्सी दोघांनी देखील देश सोडल्यानंतर लगेचच पंजाब नॅशनल बँकेने डिक्लेअर केलं की आमच्याकडे मोठा फ्रॉड झालाय. आणि फ्रॉड पण किती मोठा, फेब्रुवारी 2018 मध्ये हा फ्रॉड समोर आलेला होता 12,954 कोटी रुपयांचा. आता पुन्हा एकदा पंजाब नॅशनल बँकेनं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला एक नवीन फ्रॉड रिपोर्ट केलाय. हा फ्रॉड केलाय श्री ग्रुप ऑफ कंपनीजनं. आता ही श्री ग्रुप ऑफ कंपनीज कुठल्या आहेत? हा फ्रॉड आहे जवळजवळ 2434 कोटी रुपयांचा. म्हणजे पूर्वीचा जो नीरव मोदीचा जो फ्रॉड होता किंवा स्कॅम होता त्याच्यापेक्षा हा स्कॅम थोडासा छोटा जरी असला तरी पैसा आपल्या सगळ्यांचा आहे, जो आपण विश्वासानं बँकेत ठेवतो त्याच आहे. पण इथं फक्त पंजाब नॅशनल बँकेचा प्रश्न नाही आहे मित्रांनो, यामध्ये पंजाब नॅशनल बँका सोडून इतर अनेक बँका आहेत. यामध्ये मग तुमची बँक आहे का, कुठल्या कुठल्या बँका आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. पण याशिवाय पाहूया की शेअर मार्केटवरती याचा काय परिणाम होऊ शकतो. श्री ग्रुप ऑफ कंपनीचे जे शेअर्स आहेत त्यांची परिस्थिती काय आहे, पंजाब नॅशनल बँकेच्या शेअर्सची परिस्थिती काय आहे आणि या सगळ्याचा ओव्हरऑल परिणाम आपल्या इकॉनॉमीवर काय होऊ शकतो ते सगळंच बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Shree group of companies म्हणजे हा जो श्री ग्रुप आहे तो मुळात आहे कोलकाता बेस्ड, म्हणजे याच्या सगळ्या कंपनीज या कोलकातामधल्या आहेत. जरी ग्रुप कोलकाताचा असला तरी याच्या मागचे जे प्रमोटर्स आहेत, म्हणजे ज्यांनी या ग्रुपची स्थापना केली ते सगळे राजस्थानी मारवाडी लोक आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा सगळी संशयाची सुई किंवा असे सगळे भ्रष्टाचारी आणि हे जे बँक फ्रॉड करणारे लोक आहेत ते पुन्हा गुजराती आणि मारवाडीच का सापडतात हे मला समजत नाही. यामध्ये श्री ग्रुपच्या दोन कंपनीज होत्या, त्यातल्या दोन NBFCs होत्या. NBFCs म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीज, म्हणजे ज्या बँका नाहीत पण त्यांना फायनान्स करण्याची मुभा दिलेली आहे रिझर्व्ह बँकेनं, अशा काही कंपनीज असतात. त्यामध्ये दोन NBFCs होत्या श्री ग्रुपच्या, त्यातली पहिली आहे श्री इक्विपमेंट फायनान्स कंपनी आणि दुसरी आहे श्री इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्स कंपनी. आता यातल्या इक्विपमेंट फायनान्स कंपनीनं 1240 कोटी रुपयांचं जे लोन आहे ते बुडवलेलं आहे आणि श्री इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्स कंपनीनं 1193 कोटी रुपयांचं लोन बुडवलंय. म्हणजे तो लोन बुडवलंय म्हणजे जे काही पैसे घेतले ते सगळे डायरेक्ट डायव्हर्ट केलेले आहेत आपल्याच स्वतःच्या दुसऱ्या एंटिटीला, म्हणजे खोट्या खोट्या शेल कंपन्या तयार करायच्या आणि त्या कंपन्यांना पैसे ट्रान्सफर करायचे आणि तिकडून फिरवून सगळे आपल्या अकाउंटला घ्यायचे, असं हे सगळे प्रमोटर्स करत असतात. याच्या मागचे मूळ जे प्रमोटर्स आहेत, जे मारवाडी आहेत, ते kanoria family आहे आणि ही सध्या कोलकातामध्ये असते, पण ते मूळचे राजस्थानचे आहेत. त्यांनी काय केलं होतं तर जे काही पैसे होते ते सगळे ट्रान्सफर करून आपल्या अकाउंटला घेतले. त्यांनी जे नवीन लोन्स घेतले, ज्या ज्या बँकांच्याकडून घेतले त्या सगळ्या बँकांच्याकडून नवीन लोन घेतले आणि जुने जे लोन होते ते सगळे क्लोज करून टाकले. म्हणजे जुने लोन ज्यामध्ये NPA झालेले असतात, कधी कधी त्याच्यामध्ये स्ट्रेस झालेला असतो, या सगळ्या लोन्सला क्लोज कसं करायचं तर नवीन लोन घ्यायचं आणि जुनं क्लोज करायचं. आता एक सामान्य शेतकरी जर बँकेत गेला तर बँकवाला त्याला सांगतो की आमच्याकडे कंप्लायन्स होत नाही, मग आमच्या नियमात बसत नाही की नवीन लोन घेऊन जुनं क्लोज करता येत नाही, अशी 100 कारणं बँकेतले लोक सांगतात. मी सुद्धा एकेकाळी सांगितली होती, सांगायला लागली होती. पण आता मुद्दा असा आहे की एवढ्या एवढ्या मोठ्या ज्या वेळेला लोक जातात बँकेत त्यांना मात्र बँका बरोबर सगळं ऍडजस्ट करून देतात. ही गोष्ट इथं सुद्धा घडलेली आहे.
पंजाब नॅशनल बँकेनं हा फ्रॉड साधारणतः ऑक्टोबर 2021 मध्ये समोर आल्यानंतर त्यानंतर मग रिझर्व्ह बँकेनं यांच्यावर कारवाई केली. पूर्वीचं जे मॅनेजमेंट होतं ते मॅनेजमेंट बदलून टाकलं आणि त्या जागी गव्हर्नमेंटनं एक नवीन मॅनेजमेंट त्या ठिकाणी बसवलं. या सगळ्या गोष्टी खरं तर ऑक्टोबर 2021 नंतर चालू झालेल्या होत्या. फ्रॉड समोर आलेलाच होता, पण तरी देखील कुठल्याही बँकेनं अजून फ्रॉड डिक्लेअर केला नव्हता. आता पहिल्यांदा फ्रॉड डिक्लेअर झालाय, कारण मग पंजाब नॅशनल बँकेने सगळे ट्रान्झॅक्शन चेक केले, त्यांनी संपूर्ण फॉरेन्सिक ऑडिट केलं, इंटरनल एक्सटर्नल सगळं ऑडिट झाल्यानंतर त्यांनी अखेर 2434 कोटी रुपयांचा हा फ्रॉड जाहीर केलाय. पण पंजाब नॅशनल बँक इथे एकटीच नाही, याच्यामध्ये आणखी काही बँक आहेत. त्यामध्ये सर्वात मोठा वाटा आहे तो युको बँकेचा. UCO bank, Axis bank, Union bank, bank of Baroda आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या इतर 5 ते 6 बँका याच्यामध्ये आहेत. आणि हे कन्सोर्शियम लेंडिंग आहे, म्हणजे एक बँक अशा वेळेला फायनान्स करत नाही, तर अनेक बँका एकत्र येऊन फायनान्स करतात. त्यामुळे इथं सगळं कन्सोर्शियमचेच पैसे बुडलेले असणार आहेत. पण अजून देखील बाकीच्या बँकांनी हा फ्रॉड डिक्लेअर केलेला नाही, म्हणजे RBIला रिपोर्ट केलेला नाही. मला असं वाटतंय की PNB नंतर लगेचच बाकीच्या बँका देखील या गोष्टी करतील. आता मग या सगळ्या लोनचं करंट स्टेटस काय आहे, तर हे सगळे लोन बुडालेले आहेत. या कंपनीनं IBC या नियमाअंतर्गत म्हणजे इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड 2016 अंतर्गत या सगळ्या लोनचं रिस्ट्रक्चर करायला किंवा इन्सॉल्व्हन्सी एक प्रकारची आपली दिवाळखोरी जाहीर केलेली आहे. आणि त्याप्रमाणे मग आता सरकार किंवा IBCच्या नियमांतर्गत जी कुठली अथॉरिटी असेल ती त्याचे नियम घालून त्यांचे लोनचं रिस्ट्रक्चरिंग किंवा जे काही आहे ते करून देईल. अजूनपर्यंत यांच्यावरती कोणतीही CBI किंवा EDची ॲक्शन झालेली नाही. आता हे फ्रॉड डिक्लेअर झाल्यानंतर कदाचित तशी ॲक्शन होऊ शकते. म्हणजे बघा, 2021ला फ्रॉड डिक्लेअर झालाय, तेही जवळजवळ 2434 कोटींचा, पण CBI किंवा ED यांनी कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेतलेली नाही. मला असं वाटतंय की जोपर्यंत हे kanoria family चे जे हेमंत कनोरिया आणि सुनील कनोरिया आहेत हे जोपर्यंत पळून जाणार नाहीत दुसऱ्या देशात, तोपर्यंत आपल्या देशातल्या यंत्रणा जाग्या होणार नाहीत आणि त्यांना अटक करायला जाणार नाहीत. म्हणून आज देखील 2018चा तो फ्रॉड आहे PNBचा, तरी देखील अजूनही मेहुल चोक्सी, नीरव मोदी भारताच्या हातात आलेले नाहीत. हातात येण्याची शक्यता आता जवळजवळ संपत चाललेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अशाच पद्धतीने आपल्या देशात चालतात. आता शेअर मार्केटवरती याचा काय परिणाम होईल, कारण आज आहे शनिवार, उद्या रविवार, 2 दिवस मार्केट बंद असेल, परवा दिवशी सोमवारी याचा इफेक्ट दिसेल. शेअर मार्केटमध्ये श्री ग्रुप ऑफ कंपनीचे जे शेअर्स आहेत ते ऑलरेडी खड्ड्यात गेलेले आहेत, ते पेनी स्टॉक्सच आहेत, त्यामुळे तिथं जास्त काय मुवमेंट होण्याची शक्यता नाही, कारण तिथं ना सेलर आहे ना बायर. आता दुसरी गोष्ट म्हणजे Punjab National Bank. Punjab National बँकेचे शेअर एकेकाळी 300, 400, 500 रुपयाला असायचे, नंतर ते धडाम करून 2018ला कोसळले, अगदी 30, 40, 35 रुपयांपर्यंत गेले. आता मागच्या काही वर्षांमध्ये या बँकेनं थोडी रिकव्हरी केली, आता शेअर 120 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. पण आता सोमवारची ही न्यूज आल्यानंतर काय होतंय हे आता बघायला लागणार आहे. काय होईल हे मी अगोदर प्रेडिक्ट करून ठेवत नाही, पण तुम्हाला माहिती आहे की शेअर पडण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळं याबद्दलचे आणखी काही फ्रॉड देखील समोर येणार आहेत. त्यामुळे बँकातल्या कोणकोणत्या बँका याच्यामध्ये आहेत ते मी तुम्हाला सांगितलंय, त्या दृष्टीने तुम्ही तुमचा निर्णय घ्या.
शेअर मार्केटबद्दलचा डिसिजन काय घ्यायचा ते आपलं आपण आपल्या अभ्यासातून ठरवायचं. हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी होता. तुम्हाला तो कसा वाटला आणि तुमचं या सगळ्या मुद्द्यावर काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.